नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये तुमचं स्वागत. राज्यभरामध्ये Biodiesel पंपावरती धाड सत्र सुरू आहे. नाशिकमध्ये तर तीन ठिकाणी पोलिसांनी छापे टाकलेत. नाशिकमध्ये मालेगाव आणि चांदवडमध्ये पोलिसांचे छापे पडलेत आणि या छाप्यातून मोठ्या प्रमाणात Biodiesel जप्त करण्यात आलंय. मालेगावातून बाराशे लीटर Biodiesel जप्त झालंय आणि पोलीस अधीक्षकांनी विविध ठिकाणी नाशिकमध्ये छापे टाकलेत. न्यूज एटीन लोकमतच्या स्टिंग ऑपरेशनचा इम्पॅक्ट दिसतोय आणि ज्या ज्या ठिकाणी बायो डिझेलचा घोटाळा सुरू आहे किंवा हा प्रकार सुरू आहे, जिथे Biodiesel पंप आहेत तिथे राज्यभरात धाडसत्र सुरू आहे. नाशिकमध्ये तीन ठिकाणी पोलिसांनी छापे मारले तर मालेगाव आणि चांदवडमध्ये या छाप्यातून मोठ्या प्रमाणात Biodiesel जप्त करण्यात आलंय. मालेगावमधून बाराशे लीटर Biodiesel जप्त केलंय आणि पोलीस अधीक्षकांचे वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकणं सुरूच आहे. न्यूज एटीन लोकमतच्या स्टिंग ऑपरेशन नंतर राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी Biodiesel पंपावरती छापे टाकले जात आहेत. नाशिकमधली ही पोलिसांची कारवाई, तिथे चांदवड असेल किंवा मालेगाव या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकलेत आणि Biodiesel जप्त केलेले आहे. नाशिकमधल्या तीन ठिकाणी छापे टाकून बायोडिझेलचा साठा देखील पोलिसांनी जप्त केलाय. आमचे नाशिकचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, आपल्या स्टिंग ऑपरेशनचा हा आता इम्पॅक्ट दिसायला सुरुवात झाली आहे राज्यभरात, नाशिकमधले काय अपडेट्स?
nashik ग्रामीण पोलिसांनी काल रात्री nashik जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ही छापेमारी केलेली आहे, ज्यामध्ये नाशिकच्या चांदवड परिसरामध्ये जो छापा मारला त्यामध्ये अडीचशे लीटर Biodiesel पोलिसांना मिळून आलेला आहे. तर मालेगावमध्ये बाराशे लीटर Biodiesel मिळून आलेलं आहे. nashik ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक सचिन पाटील यांनी मालेगावमध्ये जी कारवाई केली त्यात बाराशे लिटर हे डिझेल मिळून आलेलं आहे. तर nashik परिक्षेत्राचे उपमहानिरीक्षक बी जी शेखर यांच्या पथकानं चांदवडमध्ये जी कारवाई केली त्यामध्ये अडीचशे लिटर इतकं Biodiesel मिळून आलेलं आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणी ही छापेमारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नाशिकच्या चांदवड आणि इतरही भागांमध्ये अद्यापही छापेमारीची कारवाई पोलिसांकडून केली जाते. न्यूज एटीन लोकमतनं हा संपूर्ण प्रकार ज्यावेळेला प्रकाश झोतात आणला त्यानंतर आता पोलिसांकडनं ही कारवाई केली जाते. एकूणच जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात बायोडिझेलचं रॅकेट जे आहे ते महाराष्ट्रात कार्यरत होतं आणि याचे अनेक पुरावे जे आहे ते न्यूज एटीन लोकमतने आपल्या विशेष वृत्तांत जे आहे ते समोर आणले होते आणि त्यानंतर आता अशा पद्धतीची ही जी कारवाई आहे ती राज्यभर सुरू करण्यात आलेली आहे. nashik ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या भागामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. आता देखील काही पथकं जी आहे ती या Biodiesel पंपांच्या मागावर आहे. त्याचबरोबर हे डिझेल नेमकं राज्यामध्ये कुठून येतं, कुठल्या विभागातून येतं याचा शोध जो आहे तो पोलीस घेतात. याचे जे म्होरके आहे या विभागाचे त्याला त्यांच्या अटकाव करण्यासाठी म्हणून पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार करण्यात आलेली आहे आणि Biodiesel ज्या भागातून येतं ते नेमकं कुठून येतं याचा शोध घेण्याचं काम आता केलं जात आहे.
जी, आता नाशिकमध्ये जिथे जिथे छापे टाकले तिथे अगदी कोणत्या वेळेला हे छापे टाकण्यात आले आणि किती Biodiesel जप्त करण्यात आलंय, तिथे काय काळाबाजार सुरू होता?
नाशिकच्या चांदवड आणि मालेगाव या भागामध्ये बायोडिझेलचे अनधिकृत पंप, ज्याला आपण म्हणूयात, काही शेडमध्ये हे पंप उभारण्यात आले होते आणि त्या ठिकाणी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या ट्रकला हे Biodiesel दिलं जात होतं आणि हीच माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर nashik ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.
जी, धन्यवाद लक्ष्मण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. न्यूज एटीन लोकमतच्या स्टिंग ऑपरेशनचा इम्पॅक्ट राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता छापे टाकले जात आहेत. Biodiesel जप्त करण्यात आलंय. नाशिकमध्ये Biodiesel पंपावरती छापे टाकले गेलेत ग्रामीण पोलिसांकडून. चांदवड, मालेगाव या तीन ठिकाणी छापा टाकून बाराशे लीटर इतकं Biodiesel पोलिसांनी जप्त केलंय.